ए गंगा गंगा, ए गंगा, ये इकडे ये, पाय इकडे कोण आला आहे, पाय पाय कसं बोलते, ये इकडे ये बरं.
अमाय कोण आलं बापा? होय तर नाही बापा रामलाल भाऊ तर भूत दिवसानं आलं काय गंगाले भेटाले तर.
काही बोलतं काय हो मुन्नी, जे मनात आलं ते बोलूनच देतो. काय भूत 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 करत बसली, काय भूत नाही राहत काही नाही, कोणी काही दुसरं असन कोणी काही. हाय गंगा ये ना इकडे, हे बघ, भविष्यवाला होय वा, भविष्यवाला होय. पाय कसं भूतकाळ सांगून राहिला भविष्यवाला. मग भविष्यवाणी करता करता आता भूतवाणी करायला लागलेत काय बापा? तर भूतकाळ सांगायला लागले काय? कोणता होय भविष्यवाला तर? चाल बरं जाऊन पाहू कोण होय तर.
ये जो गंगा ये, चल पाहून येऊ.
हा आता बोला, आता बोला बाबा, काय म्हणत होते तुम्ही, काय बोलत होते? हा हिच्या हे हिच्या हिच्या घरचे होते बुवा, धोतीवाले टोपीवाले हिच्या घरचे होते बुवा, त्याच्याबद्दल काहीतरी म्हणत होते तुम्ही, आता बोला.
कालच भीतीनं त्याले अटॅक येऊन त्याचा मृत्यू झाला, बरोबर? घाबरले ते, कशाले तरी घाबरले, त्याचा मृत्यू झाला कालच, बरोबर? त्याची आत्मा भटकून राहिली, त्याची आत्मा भटकून राहिली.
हो बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं बाबा, बरोबर आहे तुमचं. त्याची आत्मा भटकून राहिली, मले काल रातच्यानं दिसले होते, बरोबर आहे तुमचं. हे त्याच्या बायकोले बी दिसले होते, ये सांग ना.
बाबा हो बरोबर आहे, मला दिसले तर नाही ते, पण त्याचे सावलीच्या रूपात आले होते ते, असे हुबेहूब नाही दिसले पण सावलीच्या रूपात आले होते ना. आवाज दिला मला, आवाज गंगा गंगा करून मला आवाज दिला त्यानं, मले चाल म्हणे, चाल म्हणे मले.
बरोबर बरोबर. आत्मा शांत झाली नाही, आत्म्याले मुक्ती भेटली नाही, मोक्ष भेटलं नाही, आत्मा तडपून राहिली, आत्मा तडपून राहिली. लवकरात लवकर आत्मा शांती करा, आत्मा शांती करा, नाहीतर आत्मा कोणाचा ना कोणाचा जीव घेऊन जाईन. आला टाईम तर घरच्या सराईचा जीव घेऊन जाईन.
काय करा लागन बाबा आत्मा शांतीसाठी? काय आत्मा तृप्त झाली पाहिजे तर काय करा लागन? काय करा लागन आता? उद्या तिसरा दिवस करून घेऊ ना, दुसरं काय, तिसरा दिवस पूजा गीता ज्योत गीत लावून घेऊ, झालं.
नाही, ही आत्मा तेवढ्यानं शांत होणार नाही. तिसरा दिवस ज्योत पूजा तेवढ्यानं शांत होणार नाही. ही आत्मा दुसरंच काही मागते, आत्मा दुसरंच काही मागते. ही आत्मा लय तडपून मेली, जीव तडपून मेला. आत्मा शांत व्हासाठी जास्त काही करावं लागणार आहे.
मग काय करा लागन बाबा? जास्त काही म्हणजे काय करा लागन?
पूजा घ्या आणि जिथं जीव गेला तिथं दहा जोडी कपडे, गहने, सोन्याच्या अंगठ्या ना बकरा, एक मोठा बकरा ना त्याचं उरलेलं जेवढं अनाज होतं पन्नास एक लाख क्विंटल तेवढं तिथं ठेवा. तेव्हा ते आत्मा शांत होईल, आत्मा तृप्त होईल, मोक्ष भेटन आत्म्याले.
बाबा ठीक आहे ना, त्याचं उरलेलं जे होतं हा ते आम्ही गरीबाले दान करून देऊ आणि गावाले आसपासच्या गावाले सगळे जेवण महाप्रसाद देऊ, आणि तिथं नेऊन ठेवायची काय गरज आहे बाबा?
मी नाही म्हणत असा असा मी नाही म्हणत, आत्मा म्हणते स्वतः स्वतः आत्मा आली होती काल माझ्या सपनामध्ये आत्मा आली होती आणि आत्म्यानं मला असं सांगितलं, तेव्हा मला इथं पाठवलं आणि मला इथं बोलायला लावलं असं आत्मानं स्वतः मला असं करायला लावलं.
हो काय बाबा, तुमच्या स्वप्नात आले होते का आत्मा? का उभे तुमच्या तुमच्या जवळच आले होते काय?
सपनात नाही पोरी, सपनात नाही, महासमोर महासमोर हवन अग्नीच्या वरता आला होता आत्मा, हवन अग्नीच्या वरता आली होती, त्यानं मला असं सगळं सांगितलं.
अजून काही बाबा, अजून काही सांगितलं का त्याईनं? अजून दुसरं काही?
दुसरं दुसरं काही नाही सांगितलं, फक्त आत्मा शांतीची मोठी पूजा घ्या, आत्मा शांतीची मोठी पूजा घ्या, आत्मा शांत करा, आत्मा शांत करा, नाही तर पुरं गाव झोपाटून काढन.
हो बाबा हो, करतो करतो, उद्या पूजा करतो चांगली, तुम्ही जे म्हणलं ते बी करतो.
चला, माझे जेवढं काम होतं तेवढं मी केलं. मी जास्त बसंत आत्मा क्रोधित होईन, आत्मा क्रोधित होईन. जोपर्यंत आत्मा शांत होत नाही तोपर्यंत मला त्याच्या इशाऱ्यावर नाचा लागन. आत्मा मला नाचवते, आत्मा मला जसं कर म्हणते तसं मी करतो. आता आत्मा म्हणते मले ये म्हणते, मी जातो आता.
तुमच्या संग बोलत राहिले का आता बी आत्मा रामलाल भाऊजी?
आमचे मनाचे संपर्क आहे, आत्मा मा आत्मा, त्याचा आत्मा मा आत्मा, आमच्या दोन दोघांच्या आत्म्याचा संपर्क आहे. त्या आत्म्याला शांती भेटन तेव्हा माई सुटका होईन, तेव्हा माई सुटका होईन, पुऱ्या गावाची सुटका होईन. अलख निरंजन, अलख निरंजन, राम कृष्ण हरी हरी राम कृष्ण हरी. कोणाला काही शब्द नाही झाला ना? काही कोणी विचारपूस केलं का? काहून तुले कसं माहीत असं तसं काही कोणी विचारपूस केलं काय? का बस तू जसं बोललं तसं त्यांना ऐकलं बस? कोणाला संशय नाही आला मावर, सगळ्याले एकदम असं खरं वाटलं. मी बोललोच तसं खरं बोला, खरं लागा लाईक असं खरं वाटलं ते तो करतो म्हणते उद्या पूजाही करतो. मी अजून दुसरे सांगून दिलो मायाबीन, दुसरंही आपला जुगाड लावून दिलो. काय कोणता जुगाड लावला? काही भलतं चलतं तर नाही सांगितलं इन मायबीन अंगावर आफत? काही उलट सुलट नाही सांगितलं. मी असं म्हटलो आत्मा मा सपनात आली होती म्हटलं, ते तर आपल्या प्लॅन मध्येच होतं. ठीक आहे, हो ते तर म्हणतच होतं सपनात आली ना शांती करा, नसं करा तसं करा म्हणते, तर ते शांती तर पाहिजेच आत्म्याले. आत्म्याला शांती भेटन तर आपलं जीव वाचन. ते आपणही करू शकलो असतो आत्मा शांती, पण आपण करू शकत नाही, ते त्याच्या घरचेच करू शकते, तेव्हा ते आत्मा शांत होईन, आपल्याला होणार नाही. तर आपण घेतलो असतो मायबीन पूजा. काका ते बरोबर आहे, ते सांगितलं मी आत्मा शांती करा, आणि असंही सांगून दिलो मायबीन तिथं जवळ जवळ त्याच्या समोर का आत्मा मले म्हणली, आत्मा मले असं म्हटलं आत्मानं का दहा जोडी कपडे ठेवा, वाचलेलं जेवढं अनाज आहे तेवढं ठेवा, असं सांगून दिलं मायबीन. आपला प्रश्नच मिटून जाते खावाचा कपड्याचा. आपण थांबतो का तोपर्यंत इथं खंडाळामध्ये? आपण तर ह्या रातच्या आता बोयलो मायबीन बोयलो मामा मामा बोयलो बोयलो तिथंच टाकलो ना आपण.
आता कसं करतो? गेले बैल गेले भाषा गेले बैल बैल दोन जोडी महाभीन तर किती लाखावर जात होती, त्याच्याही वर तर जात होती महाभीन. पाण्यानं केला वांदा, पाण्यानं केला वांदा आणि त्याच्यात हे भूत दिसलं, त्याच्यानं आपल्याला सोडून पळायला लागलं. आता जाऊ दे, गेले तर गेले, ते चोरीचेच होते, चोरी तर तसेच गेले, जाऊ दे. तर गाई ह्या चार पाच ठावं आज रातच्यानं ते इकून टाकू आणि बस ह्या ठेव ठाव ठिकाणं बदलून टाकू, झालं. मेहनतीनं आणले होते हो मामा, किती मेहनतीनं पाण्यात जाऊन सोडून आणले होते म्या. जाऊ दे जाऊ दे, जीव वाचला ना आपला, जीव वाचला तेच लय झालं, वाचला जीव बस. हाय आपल्यापाशी अजून हाय. काका मग ते अनाज कपडे त्याचं काय करता मग? आणून ठेवतील ना लोक उद्या पूजा करतील तेव्हा, काही जेवण बी आणून ठेवतील पात्र. जाऊ दे राहू दे, नाही पाहिजे काहीच नाही पाहिजे, त्याच्या लोभात पडू तर जीव चालला जाईल. मामा बरोबर आहे तुमचं, जे भटकती आत्मा आहे ते आत्मा येईन ते कपडे न अनाज घेवाले ना, आपण त्याच्यात जाऊ तर जंग भिडन. बरोबर. म्हणून आज रातच्यानं चार पाच ठावा आहे आपल्यापाशी गाईचे, गाई बस ते घेऊन चाललो जाऊ, थोडस लवकर निघू आणि बस इकून टाकू आणि तिकडेच कुकडे तरी चाललो जाऊ. बिनकामातच बोललो मग मी हे सगळं कपडे अनाज काही नाही. आत्मा शांत होईन, आत्मा शांत होईन. मामा काय होय, काहीतरी आलं बाहेर. अरे बैल तर नाही होय, आपण सोडलो होतो तिकडेच आले वापस इकडे, तर गाई तर नाही होय. भाषा पुतण्या काही तर नाही का? आवाज काय चालता मग अंदर? मामा जराशे समोर चला, दिसन काही ना काही. काय दिसन, इकडे कोणी भटकतच नाही आता, इकडे कोणी येतच नाही आता. तर आपण चांगली दहशत निर्माण केली ना, तर इकडे कोणी येवाची हिंमतच नाही इकडे कोणाची. काय दिसन, काही नसन काही नसन, चला व्हा अंदर, चला ना मामा जराशे समोर तर चला. <laughs> देवा रे देवा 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 देवा, माफ कर माफ कर माफ कर, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, माफ कर माफ कर. आज तुम्हाला काय पाहिजे? आत्मा आत्मा माफ कर माफ कर, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, काय पाहिजे काय पाहिजे आमच्याकडून, काय पाहिजे आमच्याकडून, माफ कर आम्हाला, माफ कर, आमच्याकडून काय पाहिजे काय पाहिजे आमच्याकडून, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मले एकच पाहिजे तुमच्याकडून, मा गावाले मुक्ती, मा गावाले शांती, तर मले शांती, मा गावाले शांती भेटन तर मा आत्म्याले शांती भेटन, मले फक्त एवढंच पाहिजे. आम्ही चाललो जातो, काही नाही करत आम्ही तुमच्या गावाले, काही नाही करत आम्ही तुमच्या गावाले, आम्ही इथून चाललो जातो, चाललो जातो आम्ही, चाललो जातो आम्ही, माफ कर माफ कर, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, आम्ही चाललो जातो इथून, चाललो जातो इथून. जे गुन्हे केले ते कबूल करा पहिले, गावात जा सगळे इले सांगा काही इथं कोणी भूत नव्हतं, आम्हीच होतो, आम्हीच होतो, लोक इथं आले नाही पाहिजे म्हणून आम्ही भेवाडत होतो तुम्हाला. कोणी भूत नाही, कोणी काही नाही, विश्वास द्या गावाले. आणि काय गुन्हे केले ते सांगा तुम्ही पहिले, मला सांगा, मग गावाले सांगा. सांगतो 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 सगळं सांगतो, सगळं सांगतो. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, सगळं सांगतो सगळं सांगतो सगळं सांगतो गावात, सगळं सांगतो गावात, सगळं सांगतो. आताच्या आता गावात जा, सगळे इले खरं खरं सांगा, खरं खरं सांगा, सगळे इले सगळे इले खरं खरं सांगा, नाही तर जातो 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 रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, जातो जातो जातो, सगळं खरं खरं सांगतो, सगळं सांगतो, सगळं मागचं पुढचं सगळं सांगतो, मनातलं सगळं सांगतो. वाचवा वाचवा, काही नको करा, काही नको करा आम्हाला, काही नको करा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
ए कृष्णा कृष्णा झालं ना बाबू, किती रडशील रे. गेले आबाजी आता, आबाजी गेले आता आपल्याला सोडून, आता नाही येणार आबाजी, आता कायमचे गेले आबाजी, आता कधी नाही येणार. नाही येईन माय आबाजी, तू चुप राहा, माय आबाजी येईन. मी जेवढा लढन कोणी तेवढा लवकर माय आबाजी येईन. आबाजीला मी चांगलं नाही वाटत, मी लढत होतो तर आबाजीला मा खुशीसाठी काही बी करे आबाजी, आबाजी येते येते आबाजी, तू चुप राहा, लढू दे मला, आबाजी येते, मा मा लढलं ना आबाजी येईन. समजावा ना हो याले, तुम्ही तर असे शांत बसले का बस बापा निवांत बसले, हा, काही दुःख नाही तुमच्या चेहऱ्यावर दिसत बाबा गेल्याचं. हा समजावा ना जरासं त्याले. हा, रातभर लढलं ते, रातभर लढला तो, आबाजी येतेच म्हणते, येतेच म्हणते आबाजी.
हो तर काय गलत म्हणते तो, येते आबाजी येते. हो माझ्या बाबा येते, तो सासरा येते. चुप राय तू, बसू दे मला चुपचाप.
अहो तुम्ही त्याले वास्तविकता सांगा, त्याले खरं खरं सांगा त्याले, त्याले अशा आशावर ठेवू नका त्याले, तो शाळेत नाही जाणार, तो जेवणार नाही तो, त्याले खरं सांगा काय होते ते, हा मरण काय होते ते सांगा त्याले. तुम्ही तसंच घेऊन बसले, तुम्ही येते म्हणाल तर मग ते लेकरू काय म्हणन. खरं खरं सांगा त्याले जरासं.
चहा बनव माझ्यासाठी जरासा, भल्लं डोकसं दुखून राहिलं, डोकसं गाडं दुखून राहिलं. काल लढलं लढलो ना, काल थोडंसं रडलो ना, त्याच्यानं डोकसं भल्लं धरलं. आणि बरं चहा बनव बरं, अद्रक टाकून बनव जरासा.
हम्म इथं कोणी जीवानं गेलं आणि तुम्हाला चहा पिवायचा आहे, जरा शिकल नाही तुमच्या चेहऱ्यावर बाप गेल्याचं.
चुप राह, आणि म्हणता चहा बनवून जास्तीचीच बोलते. बाप गेल्याचं शिकवण नाही, हे नाही, ते नाही, तर चहा बनव चुपचाप, जे म्हणलं ते ऐक. जास्तीची बोलत राहते म्हणा बिन.
जा बापा बनवतो चहा, चहा चहा तर जीव आहे, बनवतो बापा चहा, जा तिकडे जरा काही तिकडे. ए शाईने तोंडाच्या, उठ तिथून, त्या बाबाची खुर्ची होती थेट बसन त्याच्यावर, तू नको बसू, उठ.
आता तू आली काय आई, आतापर्यंत पुष्पानं डोकसं खाल्लं, आता तू काय म्हणतो मला बसू दे जरासा, डोकसं दुखून राहिलं माया, बसू दे मला जरासा.
उठ म्हणतो तुले, उठ लवकर त्या खुर्चीवर, त्या बाबाची खुर्चीवर रे ते, त्या बाबाची खुर्चीवर, त्याच्याशिवाय कोणी नाही बसू शकत या खुर्चीवर, <laughs> तेच बसत होते या खुर्चीवर. उठ लवकर, त्याची आठवण येते मला इथं, इथं आली म्हणजे त्याची आठवण येते मला, तू नको कब्जा करू त्याच्या आठवणीवर, उठ लवकर तिथून, उठ म्हणतो ना, उठ. त्याच्या खुर्चीवर जाऊन बसला मोठा, आता का राजा बनला का तू? उठ लवकर, त्याची जागा तू नाही घेऊ शकणार बेटा रमेश, त्याची जागा तू नाही घेऊ शकत रे, त्या बापाची जागा तू नाही घेऊ शकत, त्या बाप बाप होता, तू किती झाला तर तू पोरगाच होय.
आई आई उठतो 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 आई उठतो, लढ नको लढ नको तू, लढ नको, उठतो उठतो मी, तू बरोबर बोलली, बाप बाप होत आहे, बाप बाप होत आहे, उठतो उठतो मी, लढू नको बा, उठतो.
आई उठलो उठलो मी उठलो, आता नाही बसणार मी खुर्चीवर. लढू नको तू, लढू नको, उठलो मी.
हा, बसू नको तू त्या खुर्चीवर, कोणीच नको बसा त्या खुर्चीवर.
नाही बसणार आई, नाही बसणार.
अरे रमेश, अ, तिसरा दिवस करा लागन ना त्या बाबाचा.
काही गरज नाही आई, तिसरा दिवस करायची आणि हे करायची ते करायची, जीवानं गेला गेला. आता तिसरा दिवस करून काय लोकाले खाऊ घालाव काय? लोकाले खाऊ खाऊ घालासाठी तिसरा दिवस करतो म्हणतो काय?
अरे बैताड तोंड्या करा लागते, तिसरा दिवस करा लागते, लोकाले खाऊ घाला लागते, त्याचं वाचलेलं अनाज पुरत खाऊ दान देऊन द्या लागते, खाऊ घाला लागते, पूजा घ्यावा लागते त्याच्या आत्मा शांतीसाठी. ही पूजा घेऊ. आणि अजून काय म्हणतो मी, दहा जोडी हे आणजो धोत्र, दहा जोडी धोत्र, दहा जोडी टोप्या, दहा जोडी त्याचे सदरे ते घालतेत का नाही तसे सदरे घेऊन ये जो.
आई कायले?
ते एक बाबा आले होते गावामध्ये, त्यानं सांगितलं त्याच्या आत्म्या शांतीसाठी म्हणे असं करा म्हणे, तर आत्माला शांती भेटन म्हणे, त्याच्या तडपून राहिली म्हणे आत्मा, भडकून राह भटकून राहिली म्हणे आत्मा, असे म्हणे ते. तर जिथं जीव गेला का नाही तिथं द्यावा लागते म्हणे हे.
जीव तर मग अर्ध्या रस्त्यात गेला आई, मग तिथं नेऊन ठेवू काय?
नाही, खंडरात, खंडरात नेऊन ठेव, खंडरात. तिथूनच घाबरले ते आणि तिथंच जीव गेला, आपल्याला समजलं नाही, तिथंच जीव गेला त्याच्यात, खंडराच्या समोर नेऊन ठेव.
आई हे अंधश्रद्धा सगळी का? तू काय कोणाच्या बाबा, कोणता बाबा होय मला सांग. आता खुद खुद खुंदार तो.
गेला तो बाबा गेला, सांगून दिलं त्याच्या स्वप्नात आलते म्हणते, त्यांना सांगून दिलं आणि गेला तो.
मला तवाच बोलावाचं होतं नाही, अजून काही विचारलो असतो त्याला मी, मा बाबाच्या आत्म्यासाठी अजून काय लागते म्हणून, गाई ढोरं बैल वासरं जे लागते ते दिलो असतो.
हा हो हो हो, एक बकरा म्हणे, मोठा बकरा म्हणे, ते बी दे जा म्हणे.
हम्म झालं मग आई, गेलं, गेली म्हैस पाण्यात.
अरे म्हैस नाही रे, बकरा बकरा म्हणे, पाण्यात नाही म्हणे, त्या खंडराच्या समोर म्हणे.
आई ते म्हण होय एक. तू क- काही कोणाला काही देवा नाही लागत आणि काही नाही, साधी सुधी घरच्या घरी पूजा करून घेऊ आणि बस झालं, कोणाला जीव घालायची बी गरज नाही. आता अजून गावात कायचा कल्ला सुरू झाला आता, तर कोण आलं आता महाभीन तो?
अरे रमेश पाय बाय पाय बाई, पोरग धावतच पळालं. काहून नाही, काय झालं, कुठं गेले हे एवढे धावत? गावामध्ये कल्ला ऐकू आला, कायचा कल्ला होय तर तो गेला धावतच गेला. हे झगडा भांडण होय का काय होय तर ऐकतही नाही बाई रमेश, काही बी कल्ला ऐकू आला का धावतच पळते. जाऊन पा आई, जाऊन पा तुम्ही काय होय तर. हो काय बाई, पहिले गावावर संकट आलं, मग आमच्या घरावर, आमचे बाबा चालले गेले, आणि आता अजून काय झालं बापा, काय होते बापा, काय होते. आनंदपुरात आनंद राहायला पाहिजे बापा, काही ना काही होतच राहते, काही ना काही होतच राहते बापा. हम्म एकदम आनंद बी कसा राहील, दुःख सुख दुःख चालूच राहते. कृष्णा चल बरं चहा बनवला आणि पराठा खाऊन घे थोडासा. हा आबाजी येते, तू म्हणतो ना येते येते आबाजी, मग आबाजी येईन तर मग तू खाशील नाही तर मग तू बिमार पडशील, तर मग आबाजी अजून दुःख होईन ना, आबाजी दुःखी नाही होईन काय? हा तर खावा लागन ना तुले. हा तर चल चहा पराठा खाऊन घे, मग आबाजी आले म्हणजे आबाजी आले म्हणजे का नाही तुले पाहून खुश होईन. हा मी नाही, आबाजी येईन तेव्हाच मी जेवण, आबाजी सोबतच, त्याच्याशिवाय मी जेवणच नाही. काऊन गेले मला सोडून आबाजी? अरे कृष्णा तुला माहित नाही काय, तुला रेनकोट पाहिजे होता, छत्री पाहिजे होती का नाही, दप्तर, तर ते आणायला गेले. मागच्या वेळेला कसे गेले होते? हा तर मग कसे आले होते तसे आता गेले. त्यासाठी रेनकोट छत्री ते होलसेल बाजारातून चांगल्या क्वालिटीचं आणायला गेले ते, मला सांगूनच गेले, मी बोललीच होती पाय, आता सांगून राहिली तुले, ते आणायला गेले. हा.
खरंच काय आई माझ्यासाठी रेनकोट आणून का आबाजी? हो खरंच आनंद ना, खरं खोटं बोलतो का रे मी? खरंच आनंद. चल मग पटकन आता का नाही तू चहा पराठा खाऊन घे. चल पटकन, मग आबाजी येईन तर मग रेनकोट गी पाहिजे ना मग चांगल्यानं. हा मग भूक लागन तर मग तू कसा पाहिशीन, जेवशीन का मग ते रेनकोट पाहिशीन? हा बाई आण, चल मग मी खाऊन घेतो चहा पराठा, मग मस्त रेनकोट ना छत्री पाहिन, मग दप्तर बी आणून का मग? हो दप्तर बी आणते आबाजी, चल. रे रघु रघु किती खालच्या थराले जाशील रे, आणि किती वेळा जेलात जात आणि जेलातून पळत, आ किती थार खालच्या थरावर जाशील तू? सुधार ना, सुधार ना, जरासा सुधार ना.
हे सुधरतात का हे? हे सुधरणारे मुजरिम नाही होय हे. हे सुधरणारे नाही होय हे. हे जेल काटून येतील अजून तसंच करतील. सांगा आता पूर गाव आलं आता सगळ्या गावाच्या देखत सगळ्याले सांगा ह्या सगळा खेळ तुम्ही तिघांना रचला म्हणून. हो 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 ह्या सगळा खेळ आम्ही, मी रघु, मा मामा अन मा भाऊ, मा चुलत भाऊ, आम्ही तिघांना आम्ही तिघांना हे सगळं केलं. कोणी भूत नाही त्या खंडारात, काही नाही, भूत नाही काही नाही. आम्ही ते आम्ही ते जरासं लॉजिक वापरलं आणि त्यानुसार आम्ही लोकांना भेवाडलं, तुम्हाला भेवाडलं. भूत नाही आहे तिथं, कोणीच भूत नाही. आम्ही तिथंच राहत होतो, आम्हाला कोणतं भूत नाही दिसलं कधी. पण आता आता कोणी भूत नाही तिथं, काही नाही, एवढं सांगतो बा पुऱ्या गावाले एवढं सांगतो, कोणी भूत नाही तिथं, काही नाही होय. आम्ही खेळ खेळलो तुमच्या संग, आम्ही भेवाडलो, बाकी काही नाही. बैल बैल तुम्ही चोरले का नाही? त्या दिवशी भूत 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 करून सगळे इथे भेवाडलं आणि आमचे बैल बांधले होते, तुम्ही सोडून खंडरात घेऊन गेले. चोरले का नाही बैल तुम्ही चोरले? गाई तुमच्या जवळ आहे बरोबर? हो म्हणा. हो हो बरोबर बरोबर. बैल बैल आम्ही चोरले, गाई गाईचे बी आम्ही लपून ठेवलं, गाई बी गाई बी आम्ही लपून ठेवले. पण आता बैल आमच्या जवळ नाही आहे, आमच्या कब्जात बैल नाही आहे, बैल सुटले, आम्ही सोडून दिलो बैल.
गोल्याचे बाबा बैल आले ना, आपले बैल आले. हो आमच्या बी बैल आले.
हो माहिती आहे माहिती आहे शांते, मीच आणून बांधलो. आई आपले बैल मी आणून बांधले.
कुठं सापडले तुले बैल? बैल तर एक दीड दिवसापासून गायबच होते, तू कुठून आणला?
आणले बरोबर. बोला बोला अजून पटपट बोला समोर, आत्मा येईल नाही तर मग अजून. नाही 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 रे बुवा, नाही नाही, आत्मा नाही, आत्मा नाही, आत्मा नाही. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. अजून सांगतो अजून सांगतो. त्या दिवशी वावरामध्ये ते डब्बे आम्ही डब्बे आम्ही चोरलो, वावरातले वरत झाडाले टांगून होते, आम्ही चोरलो.
पाय बो हाय हे वय का चोरणारे? आपण म्हणून भूतानं नेले का कुत्र्यानं नेले का कोण केले नेले? हे वय का दोन पाय कुत्रे?
अजून बोला बोला पटपट बोला. आत्मा तडपते, आत्मा तडपते, जोपर्यंत तुम्ही सांगणार नाही तोपर्यंत आत्मा तडपत राहीन. बोला पटपट बोला पटपट समोर बोला. अजून अजून हो अजून दुकान दुकान आम्ही गेल्या आठ दिवस पहिले दुकान चोरलो आम्ही, ह्या गावातलं दुकान पुरं फोडून पुरं सामान घेऊन गेलो होतो, त्या खंडरात घेऊन गेलो होतो पुरं सामान.
होय मारी मा, तुम्ही होय काय हे होय काय चोट चोटते माया पुराच्या पुरं दुकान नेऊन आणा बा, वापस द्या वापस द्या.
सरपंच भाऊ, सरपंच भाऊ, आताच्या आता येईल पुरे पुरा माल वापस म्हणा ना मागा, नाही तर पैसे वापस मागा.
शांत व्हा बेबीबाई, शांत व्हा, सगळं खुलासे होते आता, शांत व्हा. नाही सरपंच भाऊ, आता तर मी मारतो महाबीर येईल. थांबा भाऊजी थांबा, आता आपल्याला कानून हाती घेवाची गरज नाही. आता जे काही करतील पोलीस करतील. थांबा तुम्ही, अरेरी करू नका, कोणीच हातापाई करणार नाही, हातापाई करू नका. पुरं दुकान लंपास केलं येईन, पुरं दुकान लंपास केलं ना, एक चॉकलेट नाही ठेवलं दुकानात. भेटते भेटते सगळा हिशोब भेटते, शांतता बाळगा, शांत राहा. हम्म बोला पुढं बोला, काय केलं दुकानातल्या सामानाचं, काय केलं ते? गाय गाई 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 कुठं आहे गाई? गाई खंडराच्या मागं लहानसं खोलका आहे, त्याच्यात आहे गाई पाचही. आणि दुकानाचा माल पुरा विकलो आम्ही, पुरा विकलो, झालं खाल्लो, पुरं खाल्लो, काही नाही राहिलं.
अय मारी मा, होय सू करू.
बेबी बाई सू लागली काय? तर मग तिकडे जा ना, सू करू म्हणतात. इथं काय माणसाच्या देखत करता काय? जा तिकडे घरी जाऊन करा, सू लागली म्हणतात.
ए मारी मा, गांडी चुप राय.
काय बेबी बाई काय बोलता बापा माणसाच्या समोर.
अय मुन्नी चुप राह ना व.
नाही बेबी बाई,
काही नाही होय, काही नाही झालं बेबी बाईले, चुप राह.
कोणाची भल्याची गोष्ट करणं बेकार आहे बापा. हट.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, सगळं सांगितलं गावाला, सगळं सांगितलं, सगळं सांगितलं, सगळं सांगितलं गावाला, सगळं सांगितलं. इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा इन्स्पेक्टर साहेब, पुरे गुन्हे कबूल केले. आमच्या गावातलं दुकान येईनच लुटलं, गावाले भेव दाखवलं येईन भूताचं, बैल आमचे चोरले होते, गाई चोरले एका माणसाच्या. अच्छा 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 अच्छा, ठीक आहे ठीक आहे. एवढं सगळं झालं तर कंप्लेंट काऊन नाही केली? कंप्लेंट तर पहिलेच केली होती इन्स्पेक्टर साहेब, कंप्लेंट पहिलेच केली होती दुकान चोरी झाल्याची. काय केलं तुम्ही? पकडलं नाही तुम्ही, हेच ते दुकान चोरणारे, आणि तुम्ही पकडलं नाही, तुम्ही शोधही घेतला नाही. आता म्हणता कंप्लेंट काऊन नाही केली? पहिले जरासं मागचं पुढचं पाहत जा आणि मग बोलत जा. मागची काय कंप्लेंट आहे ते बी जराशी पाहत जा, पडताळणी करत जा जराशी. हम्म अच्छा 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 अच्छा, आम्हाला नका शिकू. भिडे चला घ्या यांना गाडीत टाका.
सगळेच्या समोर आलं रे बापा भूत, पाय तर एकडे नाही आहे, पया पण तरी भूत भूत होय बापा, भूत होय रामलाल भाऊचं भूत.
काही नाही होय, काही नाही होय, चुपरा चुपरा म्हणतो ना, सगळे चुपरा. ऐका ऐका.
अहो रमेशचे बाबा, काय बाकी राहिलं होतं गाव?
बाकी म्हणजे सगळंच बाकी आहे माय. आताच मरतो का मी?
म्हणजे तुम्ही मेले नाही?
नाही गंगा, मी नाही मेलो, नाही मेलो, मी नाटक करत होतो मरात मरणाचं.
अमा
बापा रे,
मरणाचं नाटक कायच्यासाठी? हं? किती सगळं किती जीव घाबरून टाकला माया मरणाचं नाटक करायला.
गंगा, आपल्या गावासाठी करा लागलं मले, त्याच्याशिवाय काही पर्यायच नव्हता. सरपंच भाऊचा प्लॅन होता, पण तो प्लॅन वेगळा होता आमचा, मरणाचा टाइम वेगळा होता. पण तुम्ही बायका चालल्या होत्या एकदम तिथं खंडरात, तर म्हणून मग मला असं करायला लागलं डायरेक्ट.
माय बाई रामलाल भाऊ, हा किती साऱ्या गावाला दचकून टाकलं बापा तुम्ही. हा सारं गाव लढलं तुमच्यासाठी.
अन मग ते डेड बॉडी गी त्याचं काय, ते कसं कसं काय कसं?
रामलाल भाऊ खंडरात गेले आणि वापस आले आणि झोपले तिथं. तुम्ही येवाच्याच होत्या सगळ्या, झोपल्या आणि बस. आम्ही तिकडे अर्ध्या रस्त्यापर्यंत नेलो, दवाखान्यात नेलोच नाही, अर्ध्या रस्त्यापर्यंत नेलो, कपडा गिपडा बांधून तुमच्या समोर लेटवलो आणि बातच तिकडे घेऊन गेलो आणि कायले मग मसानात नेलो, तिथूनच गायब केलो रामलाल भाऊले आणि बस केला भूत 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 भूत. मग त्या चोराईले तिथं खंडरात अर्ध्या रात्री अर्ध्या रात्री खंडरात गेला, तिकडे सडकीवर त्या चोराईले भेवडलो आणि बस झालं. आले चोर, आयते सापडले, तोंडानंच कबूल केलं सगळं.
काय बाई, याच्यात कोण कोण सामील होत?
रमेश, गोल्या, शामराव भाऊ, अजून आपला रामदास भाऊ, सरपंच भाऊ, आम्ही पाच सात जण सामील होतो बस.